श्री स्वामी समर्थ. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित सेवा मार्ग शाखा धोंडेवाडी, तालुका कराड, जिल्हा सातारा. श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी अखंड नाम जप यज्ञ सप्ताह. सप्ताह कार्यक्रमाची रूपरेषा दिनांक तीस एप्रिल ते सहा मे दोन हजार चोवीस. सप्ताहातील दैनंदिन कार्यक्रम, वेळ आणि सेवा. सकाळी आठ वाजता भूपाळी व आरती. सकाळी सव्वा आठ वाजता नित्य स्वाहाकार. सकाळी साडेआठ ते दहा वाजेपर्यंत गुरुचरित्र वाचन. सकाळी साडेदहा वाजता महानैवेद्य व आरती. सकाळी पावणे अकरा वाजता विशेष याग. दुपारी दोन ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत श्री दुर्गा सप्तशांती व श्री स्वामी चरित्र पाठवाचन. सायंकाळी साडेपाच वाजता औदुंबर प्रदक्षिणा. सायंकाळी सहा वाजता महानैवेद्य व आरती. सायंकाळी साडेसहा वाजता विविध विषयावर मार्गदर्शन. सायंकाळी सात वाजता नित्यसेवा व नित्यध्यान. आता पाहूया दिनांक व दैनंदिन याग. दिनांक एकोणतीस चार दोन हजार चोवीस ग्रामदैवत सन्मान, मंडल मांडणी व अग्निप्रदीपन. दिनांक तीस चार दोन हजार चोवीस मंडल स्थापना, स्थापित देवता हवन व नित्य स्वाहाकार. दिनांक एक पाच दोन हजार चोवीस नित्य स्वाहाकार, श्री गणेश याग व श्री मनोबल याग. दिनांक दोन पाच दोन हजार चोवीस नित्य स्वाहाकार व श्री स्वामी याग. दिनांक तीन पाच दोन हजार चोवीस नित्य स्वाहाकार व चंडीयाग. दिनांक चार पाच दोन हजार चोवीस नित्य स्वाहाकार व श्री गीताई याग. दिनांक पाच पाच दोन हजार चोवीस नित्य स्वाहाकार, श्री रुद्रयाग व मल्हारी याग. दिनांक सहा पाच दोन हजार चोवीस नित्य स्वाहाकार, बलिपूर्णहुती, बलिपूर्ण आहुती, सत्यदत्त पूजन व अखंड नाम जप यज्ञ सप्ताह सांगता.
टिप: दररोज बरोबर सकाळी साडेआठ ते सकाळी दहा वाजेपर्यंत माईकवरून सामुदायिक श्री गुरुचरित्र वाचन केले जाईल. सर्व सेवेकऱ्यांनी वेळेच्या पंधरा मिनिटं अगोदर केंद्रात यावे. दररोज सकाळी आठ ते रात्री आठ वाजेपर्यंत महिला सेवेकरी प्रहरी सेवा देतील. दररोज रात्री आठ ते सकाळी आठ वाजेपर्यंत पुरुष सेवेकरी सेवा देतील. संपर्क श्री गलांडे काका कराड, पश्चिम महाराष्ट्र ग्राम अभियान प्रतिनिधी. संपर्क त्र्याहत्तर सत्याऐंशी सत्त्याण्णव अठ्ठ्याऐंशी शून्य सहा. श्री राजेश पवार. संपर्क अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न अठ्ठ्याऐंशी सदतीस बत्तीस. पत्ता धोंडेवाडी, तालुका कराड, जिल्हा सातारा. पत्ता अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित सेवा मार्ग शाखा धोंडेवाडी, तालुका कराड, जिल्हा सातारा. सर्व स्वामी भक्तांना विनंती की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे तीस एप्रिल ते सहा मे दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या गुरुचरित्र वाचन सप्ताहात जास्तीत जास्त सेवेकरी सहभाग घेतील. आणि आपण सगळे स्वामी भक्त या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा.